चला पोचलो आम्ही काकाच्या इथे आणि इकडे मांडणी चालू आहे आणि आज भक्ती मॅडम आल्यात मदतीला.
आता मांडणी चालू आहे.
ये गाणी कसा वाटलाय नक्की सांगा.
हो.
मस्त साईबाबांचा सॉन्ग आहे, कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही जे काम केलंय ते आमच्यापर्यंत पोहोचेल.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे पाचवा गुरुवार, म्हणजे शेवटचा गुरुवार आणि आम्हाला आज आहेत भरपूर आमंत्रण गुरुवाराचे.
गुरुवार. हो,
सो सर्वात आधी चाललोत आम्ही काकाकडं पनवेलला गुरुवार पूजनासाठी.
अण्णांकडे. हा, पनवेलला चाललोय मग. हा,
सो बघूया कशी मांडणी करते काकू आणि कशी नाही, आणि भक्ती मॅडम काय काय मदत करतात ते पण बघूया.
मी लवकर चालले, मदत करायलाच चालले.
लवकर म्हणजे आम्हाला पोहोचायचं होतं कंप्लीट अकराला आणि कंप्लीट साडे दहाला निघलो आम्ही. पोहोचू अकराला, <laughs> कारण कधीच लवकर नाही निघत.
कधीतरी माझ्या बाजूने बोला हो.
चलो
तरी पण लवकरच निघलो.
हा असं घे आता काय बोलायचं तुला, बाटल्या बिटल्या मलाच भरायला लावतो पाण्याच्या.
काय खोटे बोलता हो, मी नाही भरले. चला आता काय,
कसं कशी आमची सिक्युरिटी असत.
<laughs> चला आता आपण डायरेक्ट भेटू अण्णांकडे पनवेलला.
चला पोचलो आम्ही काकाच्या इथे आणि इकडे मांडणी चालू आहे आणि आज भक्ती मॅडम आल्यात मदतीला.
आता मांडणी चालू आहे. मदत.
इकडं विकीचा ऑफिसचं काम चालू आहे आणि किचन मध्ये कोण आहे कोण आहे <laughs> काय चाललंय तुझा?
कोण आहे काय माहिती, काय माहिती कोण आहे. जेवणाची तयारी.
जेवणाची तयारी.
आपल्याला लेट झालं, ट्रॅफिक भेटली ना, त्याच्यामुळे आता
हा असू दे, आता मस्त तू तिकडे जेवण बनव आणि काकू इकडं मस्त पूजा करते.
आई पूजा करते. <laughs> पूजा मांड.
आता पूर्ण झाल्यावर, मांडणी झाल्यावर मी दाखवतो कशी मांडणी आहे ते.
हा.
थांब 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 थांब.
हा, लक्ष्मी म्हणून आता काय नाही, देवाचा देवाची ओटी भरायची लक्ष्मी चालतं
लक्ष्मी आहेस तू आज. आता एरवी तुम्ही मी पडायचं. हा हा मग आज चालत. हा बस आता थांबा थोडी तरी.
चला, घाई घाईत आमचा जेवण वगैरे झाला आणि मस्त भरपूर मेनू केलेले दाखवताना आलंय, कारण आज हो आजचा दिवस आमचा घाईचाच आहे पूर्ण.
तो ताट पण रिकामी झाला, तो ताट आहे.
खूप घाई, जाम धावपळ होईल आज. आणि काकूनी पार्सल पण दिलं आणि पोल्या, आणि आता तिकडं खीर भरायला घेतलंय.
आणि पोळ्या दिल्यात आणि माझ्या आवडीची खीर पण देतात.
चला
बस झाली, बस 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 आई, बस बस.
चला, आता अरविंद दादाच्या घरी आलोय आणि बघा कशी पूजा केलेली आहे इकडे. या सगळ्यानंतर आम्ही खाणार आहोत. आणि इकडे झाली जेवणाची तयारी. काय काय बनवलंय इथे पण आम्ही लेट आलो थोडा.
काय काय भरपूर काय काय केलंय. पनीर चिल्ली इथे, पनीर चिल्ली.
पनीर चिल्ली, छोल्यांची भाजी, चटणी, मिरच्या.
पनीर चिल्ली कोणी बनवली तुम्ही?
नाही, वहिनींनी.
तिकडे वरणाची तयारी,
मी फक्त पनीर फ्राय केलं.
आणि इकडं चहा चहा
वरणाची तयारी आणि चहा.
चहा वहिनींनी.
कोण तुम्ही बनवलास? मग तुम्ही काय केलास?
मी वरण बनवते ना.
काय वहिनी हिला विचारते, तू तुम्ही बनवलास नाही वहिनी?
वरण बनवतात
नाही वहिनी, मग तुम्ही काय बनवलास?
ही एक वाजता येणार होती. त्यांचे एक आत्ता वाजलेत ना, तीन वाजता.
आपल्याकडे काय आहे माहिती का, आपल्याकडे मोदी येणार आहे ना, त्याच्यामुळे ट्रॅफिक
ट्रॅफिक
मोदीला भेटून यायचं ना.
ते उद्या उद्या.
ते उद्या. चला आता मस्त चहा पिऊये. हा
चहा प्या,
जाडजूड व्हा आणि
अरे इकडे चटणी पण होती, दाखवत नाही तुम्ही वहिनी.
कडे निघा काय
हा कडेकडेने निघा.
घ्या.
येस, मला वाटलं भक्ती स्पेशल चहा असेल काय.
वहिनी स्पेशल चाय.
ओके, तर आता आलो तर आम्ही वहालला. म्हणजे भरपूर आज घाईचा दिवस होता आमचा, भरपूर म्हणजे भरपूर. आणि आता आहे सॉन्ग लॉन्चिंग.
हा काय नाही, आम्ही अरविंद दादांच्या घरातून निघालो, घरी गेलो, पटकन फ्रेश झालो आणि पटकन निघालो आणि इथे पोहोचलो.
काय काय बोल बोल. हा फ्रेश झालो आणि पटक्यान आलो.
आणि भरपूर ट्रॅफिक आहे, खूप जास्त.
पोच भरपूर भरपूर ट्रॅफिक आहे. आणि कम्प्लीट आरती पण चालू झाली, थोडा लेट झालो आता. आरती आता आम्हाला अर्धवट भेटेल. सो चलो, बोला ओम साईराम. आलोत वहाल मध्ये आणि हो, आणि साईबाबांचं गाणी पण येतोय आमचा.
भारी मंदिर आहे साईबाबांचं.
गाणी तुम्ही बघितला असालच, नसेल बघितला तर खाली लिंक पण देतोय मी, लिंकवर टॅप करा आणि पूर्ण सॉन्ग बघा. मस्त इथे चपलांचा स्टँड आहे, पब्लिक पण आहे बघ थोडी आज ना.
गुरुवारी पब्लिक असते आणि गुरुवारी मी ऐकलंय महाप्रसाद पण असतो ना गुरुवारी पब्लिक पण.
हो काय काय हो, दर गुरुवारी महाप्रसाद असतो इथे.
हा,
चलो
चला आता आपण डायरेक्ट आरतीत जाऊ.
आरतीत जाऊया. इथे तयारी चालू आहे, मस्त सेटअप वगैरे लागलाय, बघूया आता. आणि आरती झाली, जस्ट जस्ट आरती झाली, पब्लिक गोला होते. साहिल भाई काय बोलतो भाई? फुल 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 पब्लिक सिटी आहे आज. अ? साधा काम नाही काय, फुल बॅनर बी. हो अरे जीटी बराच ना, कुठे काय होता.
झालं तुझं हा.
अगं पण रोहन आणि श्रेयांश पण चालले.
घरात तर आणि किंबहुना सगळ्या टीमला मी स्टेजवरती येण्याची विनंती करतोय, कारण आपल्याला पुढे लगेच भजन सुरू करायचं आहे. म्हणून कृपया आपण सहकार्य करावं. आपण लगेच स्टेजवरती यायचं आहे.
हे आहेत आमचे साईबाबा, ज्यांनी व्हिडिओ मध्ये आमच्या काम केलं. नाव काय तुमचं? शशिकांत जाधव. सॉन्ग बघितलाच असेल, कसा काम झालं कमेंट करून नक्की सांगा.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा अधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. धन्यवाद. ओम साईराम. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. जोरात आवाज द्या, दोन्ही हात वर करून. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की. क्या बात है.
द्यायची आहे. या गाण्याचं प्रक्षेपण आज इथे होत आहे आणि साई मंदिरात होत आहे. आम्हाला फार आनंद वाटतोय. ह्या the musical world YouTube चॅनलच्या माध्यमातून आपल्याला विनंती सर्वांना असेल की the musical world ह्या युट्यूब चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ह्या गाण्याला डिमांड आला पाहिजे हे मी विनंती करेल. रामकृष्ण महाराज वालकर यांच्या हस्ते साईंचा सन्मान होत आहे. त्याचबरोबर गुरुजींना विनंती करेल, बाल कलाकार आपला आहे निनाद म्हात्रे, त्याचा सुद्धा सन्मान करावा. आणि फार मेहनत ज्यांनी घेतलेली आहे ह्या कार्यक्रमासाठी, ह्या गाण्यासाठी, त्या सर्वच कलाकारांचं मनापासून धन्यवाद. आणि माऊलीच्या भूमिकेत गायक आहे चैतन्य माऊली.
सॉन्ग लॉन्चिंग झाला आणि मस्त सर्वजण महाप्रसादाचा लाभ घेताना. मॅक भाऊ महाप्रसादाचा लाभ घेता की नाही?
नक्की. आणि तुम्हाला सांगू, जसं माझे लोक भंडाराचा ब्लॉग बघितला असेल ना, त्यांना तर माहिती असेल बाबांचा आज योग आलाय. माहिती आहे भाऊ तुम्हाला, आज मार्गशीर्ष महिन्याचा पाचवा गुरुवार आणि संपतोय.
हो,
आणि गुरुवार संपता संपता म्हणजे आपण लोक एवढी लक्की आहोत का महाप्रसाद खातोय.
महाप्रसाद खातोय.
कोणाला लवकर वेळ नाही भेटत एवढा भाई.
हो हो, चला महाप्रसादाचा लाभ घेऊया.
चला पहिला घेऊया.
केडी केडी महाप्रसाद आहे यार, एवढं एवढं खायचं असं.
दोन टाइम जेवला होतो.
<laughs> चला आता आलो जेवायला अरविंद दादाच्या इथं. आणि आयटम बघा, ही काय कुठले आहे? कोथिंबीर वडी ना? कोथिंबीर वडी, पनीर चिल्ली, खीर, वरण, बाबा मिरची, लापशी,
लापशी, खोबऱ्याची चटणी, भजी, अं, पाळ काय भक्तीची ही भजी,
कधीचे आयटम, खोबऱ्याची चटणी काय, ही भजी भजी पाले भजी, इकडं वाटाण्याची भाजी, भात, अरे बाबा शोले शोले, हा श्रीखंड पुरी, अरे बाबा बाबा काय काय खाऊ होईल.
छोले, श्रीखंड पुरी, श्रीखंड पुरी, गुलाबजाम.
फायनली पनवेल चिरणेला अरविंद दादाच्या घरी, नंतर वहालला आणि आता घरी ना, पुन्हा अरविंद दादाच्या घरी ना, पुन्हा इथे. आजचा दिवस फुल ऑन कम्प्लीट. बारा तास झाले, बारा तास घराच्या बाहेर होते.
हो
सो चलो, आणि हा गाणी कसा वाटलाय नक्की सांगा.
हो
मस्त साईबाबांचा सॉन्ग आहे, कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा, म्हणजे आम्ही जे काम केलंय ते आमच्यापर्यंत पोचेल तुमच्या कमेंटद्वारे.
हो.
सो चलो, आता काय काय बोलायचं आहे तुला अजून? आता थकली, आज थकली ना?
चेहऱ्यावर दिसते ना.
येस.
थकली थकली
सो चलो, आजचा ब्लॉग पण छोटासा झालाय कारण खूप धावपळीचा दिवस होता.
आमच्या ट्रॅव्हलिंग मध्ये जास्त टाइम गेला आणि भरपूर ट्रॅफिक, त्याच्यामुळे ट्रॅव्हलिंग मध्ये.
ट्रॅव्हलिंगमध्ये भरपूर दिवस गेला. हो, चेहरा बघू शकता तुम्ही, जाम ट्रॅव्हलिंग.
हो. <laughs>
आणि उद्या मोदी साहेब येणार आहेत बोलल्यावर आज सगळे रस्त्याची साफसफाई, रस्त्यावर काम, ती अजून ट्रॅफिक जास्त.
हो, खूप जास्त.
सो चलो, जसा आमच्या ब्लॉगला प्रेम दस- देता तसं आमच्या गाण्यांना पण प्रेम देत जा.
हा, आणि आम्ही उद्या म्हणजे तुम्ही हा ब्लॉग आज बघताय आणि आम्ही उद्या येणार आहोत टिटवाला महोत्सवला.
हा ब्लॉग आज बघताय आणि टिटवाला महोत्सवला. टिटवाला महोत्सवला तुम्हाला पॉसिबल झाला तर नक्की या. आम्ही उद्या येणार आहोत सात आठच्या दरम्यान, तुम्ही पण या.
हो, तुम्ही पण या, म्हणजे आपली भेट सुद्धा होईल.
येस, सो चला पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
<laughs>
म्हणजे उद्याचा ब्लॉग येईल आमचा टिटवाल्याचा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, Good night.
Bye bye.